नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे 26 मे 2025, वार आहे सोमवार. तर आज आलेले आहे शनी जयंती आणि त्यासोबतच आज अमावस्या देखील आहे. तर बघा, ज्यावेळी सोमवारी अमावस्या येते तर तेव्हा तिला सोमवती अमावस्या असे देखील म्हटले जाते. तर आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ दिवस आहे. अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि त्यामुळे या दिवशी आपण माता लक्ष्मीच्या देखील सेवा आणि उपाय करत असतो, तिची उपासना करत असतो. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला अनेक उपाय आणि सेवा आपण आजच्या दिवशी करत असतो. त्यासोबतच आज संध्याकाळी आपल्याला आवर्जून न विसरता हे एक काम आपल्याला करायचे आहे. तर यामुळे आपल्या सर्व अडचणी संपून सुखाचे दिवस येतील. तर कोणते काम आपल्याला करायचे आहे आणि ते केव्हा करायचे आहे तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, आज शनी अमावस्या ही दुपारी 12ला सुरू झालेली आहे आणि सोमवारी जेव्हा ही अमावस्या येते तर तिला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. आणि या दिवशी देवी देवतांची पूजा केल्याने आपल्या आयुष्यामधील मोठ्यात मोठ्या अडचणी, अडीअडचणी, दुःख दूर होतात. यासोबतच महादेव प्रसन्न होतात आणि पितृदोषापासून मुक्ती देखील मिळू शकते. तर हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. तर या दिवशी आवर्जून काही छोट्या छोट्या गोष्टीही आपल्याला करायच्या आहेत. तर अजून देखील वेळ गेलेली नाही, तर संध्याकाळी रात्री 12पर्यंत तुम्ही केव्हाही किंवा उद्या सकाळपर्यंत देखील तुम्ही हे उपाय करू शकता. पण ज्यांना जमेल त्यांनी आज संध्याकाळीच नक्कीच हे काही उपाय करा. सोमवार हा महादेवांचा दिवस असतो आणि त्यातल्या त्यातच आज अमावस्या देखील आलेली आहे आणि त्यामुळेच या दिवशी महादेवांची पूजा करावीच. महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन शिवलिंगावर जल अर्पण करावे, यासोबतच बेलपत्र अर्पण करावे, त्यानंतर पांढरं फूल अर्पण करायचं आहे. तर असं अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. आणि या दिवशी भगवान शिवांसोबतच माता पार्वतीची देखील आपल्याला पूजा करायची आहे. तर या माता पार्वतीची देखील पूजा केल्याने आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते. तर बऱ्याच जणांचे वैवाहिक जीवन सुखी नाही, गैरसमज आलेले असतात. तर अशा महिलांनी आवर्जून या दिवशी महादेवांची पूजा, सेवा आणि उपासना आवर्जून करावी. त्यासोबतच पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पितरांसाठी तर्पण अवश्य आजच्या दिवशी करावे. त्यासोबतच त्यांचं स्मरण करावे. त्यांच्या नावाने आजच्या दिवशी तुम्ही घास देखील काढू शकता. आजच्या दिवशी जमतील तितक्या सेवा आपल्याला करायच्या आहे. सेवा आणि उपाय तुम्ही करू शकता, कारण सूर्योदयाच्या वेळी म्हणजेच उद्या सकाळपर्यंत तुम्ही अमावस्याच्या ज्या काही सेवा आणि उपाय आहे तर ते तुम्ही करू शकता. कारण उद्या सकाळी सूर्योदयाच्या वेळी ही अमावस्या आहे आणि त्यामुळेच तुम्ही उद्या सकाळपर्यंत सूर्योदयापर्यंत देखील तुम्ही अमावस्याचे उपाय आणि सेवा या करू शकता. तर संध्याकाळी आपल्याला सेवा करताना, सेवा करण्याच्या आधी पाण्यामध्ये गंगाजल टाकून त्या पाण्याने हातपाय धुवायचा आहे आणि आज संध्याकाळी महादेवांना आवर्जून बेलपत्र हे अर्पण करायचं आहे. त्यासोबतच दान देखील तुम्ही करू शकता. पितरांचं स्मरण करायचं आहे. यासोबतच आज तुळशी आणि पिंपळाच्या झाडाची देखील पूजा करायची आहे. तर या दोघंही झाडांजवळ, तुळशीजवळ आणि पिंपळाजवळ आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर मोहरीच्या तेलाचा आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला त्या दिव्यामध्ये आपल्याला काळे तीळ थोडेसे टाकायचे आहेत. पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालायची आहे आणि त्यानंतर या दिवशी आपण काय करावे तर बघा, घराची स्वच्छता देखील आजच्या दिवशी केली जाते. तर प्रत्येक अमावस्येला आपण घराची स्वच्छता करत असतो, कारण अमावस्या ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित असते आणि त्यामुळे ज्या ठिकाणी स्वच्छता असते त्या ठिकाणीच माता लक्ष्मी ही वास करत असते. त्यामुळे आपल्या संपूर्ण घराची स्वच्छता ठेवायची आहे. माता लक्ष्मीला आवडणाऱ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आपल्या घरासाठी या सर्व गोष्टी आपल्याला मनापासून करायच्या आहेत, तर नक्कीच त्याचं फळ आपल्याला मिळत असते. त्यानंतर आजच्या दिवशी मांसाहार आणि तामसिक अन्न खाऊ नये. त्यासोबतच कोणाचाही आज अपमान करू नये, कोणासोबतही खोटं बोलू नये. तर या गोष्टी आवर्जून आपल्याला आज टाळायच्या आहे. तर या सर्व गोष्टींची काळजी घ्यायची आहे. खूप महत्त्वाचा आजचा दिवस आहे. तर आवर्जून या गोष्टींची काळजी घ्या आणि अशा काही या काही साध्या आणि सोप्या गोष्टी आहेत तर त्या देखील आवर्जून करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.